kingaon येथील तरुण चैतन्य गोकुळ पाटील याची सैन्यदलात लेफ्टनंट पदावर निवड झाली आहे. वयाच्या 24व्या वर्षी त्याने यश संपादन करीत देशातून तिसरा क्रमांक पटकावला आहे. तेव्हा त्याच्या या यशाबद्दल kingaon इंग्लिश मीडियम निवासी पब्लिक स्कूलमध्ये शनिवार दिनांक 22 march रोजी एका कार्यक्रमाचं आयोजन करीत त्याला गुणगौरव करून सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम शनिवार दिनांक 22 march रोजी सायंकाळी 4 वाजता संपन्न झाला. kingaon येथील लोटन हरचंद पाटील व काशीनाथ हरचंद पाटील यांचे नातू तर कवी नितीन लोटन पाटील, रणजित पाटील व प्रफुल्ल पाटील यांचे भाचे चैतन्य गोकुळ पाटील यांची नुकतेच Lieutenant in Indian Army officer या पदावर नियुक्ती झाली. इंग्लिश मीडियम निवासी पब्लिक स्कूलमध्ये त्यांच्या या नियुक्तीबद्दल त्यांच्या सन्मानासाठी एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. चैतन्य पाटील यांचे वडील गोकुळ नानू पाटील हे NRI असून त्यांच्या आई सौभाग्यवती मनीषा गोकुळ पाटील या गृहिणी आहेत. एकंदरीत सर्वसामान्य कुटुंबातील चैतन्य पाटील याचे शिक्षण डिप्लोमा डिग्री मेकॅनिकल झाले आहे व UPSC परीक्षेत उत्तम यश मिळवत देशात तिसऱ्या क्रमांकाने ते उत्तीर्ण झाले. वयाच्या अवघ्या 24व्या वर्षात ते राजस्थान जोधपूर येथे आता सेवेत दाखल झाले असून त्यांच्या या निवडीबद्दल इंग्लिश मीडियम निवासी पब्लिक स्कूलचे चेअरमन विजयकुमार देवचंद पाटील, सचिव मनीष विजयकुमार पाटील, मुख्याध्यापक अशोक प्रतापसिंग पाटील, उपमुख्याध्यापक सुहास भालेराव यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी काशीनाथ हरचंद पाटील, कवी नितीन लोटन पाटील, प्रफुल्ल पाटील, सुनील महाजनसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
सुनील का हिरामन.
Now I request to Mr. Viju Nana Patil sir to welcome Mr. Kavi Nitin Patil sir with bouquet.
Initially, thank you, Viju Nana sir, because he is my grandfather, and by all his worship and request, I have been over here and I have been taking the place to tell you something about me. First of all, tell me, is it okay if I continue in Marathi? Sir, will it be fine? Okay. तर मला सांगा, सर्वात टवाळखोर कोण आहे तुमच्यात? सर्वात आगाऊ कोण आहे? अरे, हात वर करून घे. तोच. हा, तोच, तोच. तो आहे का? तर मी तुम्हाला सांगतो, आज तुम्ही जितके इकडे बसले ना, आयुष्यात जेव्हा तुम्ही 10 वर्षानंतर बघतील ना, तो तुमच्या सर्वात जास्त सक्सेसफुल राहील. हे मी इकडे तुम्हाला लिहून देतोय, कारण की मी पण तुमच्यातलाच एक होतो. मी काही टॉपर नव्हतो क्लासमध्ये अगोदर. मी जस्ट एकदम सिम्पल, जो एकदम तुम्ही म्हणतो ना मिडिओकर मुलगा, की जो फक्त टवाळक्या करतोय आणि ज्याला तुम्ही सर्वात खूप अंडर एस्टिमेट करताय की इन केस याचं काहीच होणार नाही, he will just live a normal life and apart from that he won't be able to do anything. I was one of him. So don't underestimate him and people like him, because they will be the most successful person in future. Okay, apart from that, जसं माझं इंट्रोडक्शन दिलंय, मी माझं स्कूलिंग केलं होतं कार्मेल कॉन्व्हेंट स्कूल, खोपोली. ते मोस्टली नवी मुंबई या साईडला येतं. त्यानंतर काही इश्यू आला आमच्या घरात, माझ्या वडिलांचा जॉब चालला.
My beloved students, a very enthusiastic morning to all of you. Courage is not the absence of fear, but rather the judgment that something else is more important than fear. As we gather here today, we are reminded of the sacrifices and bravery that our Indian Army display every day. Our Chief Felicitate's selection, Lieutenant Colonel, is not only a personal achievement but also a reflection of the values and ideals that our country holds. It is our honor and privilege to welcome and felicitate a very special guest who has been selected for the prestigious rank of Lieutenant Colonel. Now, without a delay, I honor to declare that President of today's program is Mr. Manish Patil sir and Chief Felicitate is Mr. Chaitanya Gokul Patil sir. So give a big round of applause for our today's dignitaries.
Mr. Chaitanya Patil sir was born in Kingaon, was born on Kingaon. He has completed his school life, that is SSC, from Carmel Convent School, Khopoli. After that, he decided to complete his diploma from Gulabrao Devkar Polytechnic, Jalgaon. He completed his bachelor degree of mechanical engineering from same college. First, he didn't know anything about CDS. One of his friend gave him an